पोलीस ठाणे चिकलठाणा या ठिकाणी कार्यरत असलेले हेड कॉन्स्टेबल रवींद्र साळवे यांनी दिनांक 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर दरम्यान अमेरिका कॅली कोलंबिया या ठिकाणी पार पडलेल्या 11 Latin American World Police Fire Games 2024 मध्ये कोलंबिया साऊथ अमेरिकेत पॉवर लिफ्टिंग या खेळात 83 किलो वजन गटातील 16 देशांमधील खेळाडूंवरती संघर्षमय लढत देऊन सुवर्णपदक पटकावले असून भारत देशाची Latin American World Police Game पदक श्रृंखलेत नोंद नमूद करण्यात आली आहे. या स्पर्धेत 32 देशांनी सहभाग घेतला होता. रवींद्र साळवे यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर सुवर्ण पदकांची कमाई करत बिर्मिंघम, अलाबामा, USA या ठिकाणी 27 जून ते 6 जुलै रोजी होणाऱ्या वर्ल्ड पोलीस फायर गेम या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाल्यामुळे जगात भारत देशाची मान आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावली आहे. या यशाबद्दल त्यांचे वीरेंद्र मिश्र, विशेष पोलीस महानिरीक्षक, तसेच DSP Sunil Lanjewar, Chhatrapati Sambhajinagar परिक्षेत्र यांनी गौरव करून अभिनंदन केले आहे. तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. प्रतिनिधी अलीम शेख, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.